हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी मी लवकर हे जे डबे आहेत ते घासून उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता कुरडई, पापड आणि पापड्या हे सर्व काही भरून घेतलेलं आहे आणि आता हे वरती ठेवून द्यायचे आहेत. डबे वगैरे वरती ठेवून दिले आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी लागले. तर सध्या मी स्वयंपाक थोडासा लवकर करते, कारण थोडंसं जरी लेट झालं तरी मग किचनमध्ये थांबव म्हणजे थांबण्याची इच्छा होत नाही, खूप जास्त गरम होतं. आणि एक सलग स्वयंपाक न करता मी थोडा थोडा गॅप घेऊन स्वयंपाक बनवते, जेणेकरून किचनमध्ये जास्त अशी उष्णता म्हणजे जाणवत नाही. तर या इथं मी कुकर लावून घेत आहे. तर डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या देखील टाकून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने जर तुम्ही कधी वरण बनवलं नसेल तर नक्की बनवून पहा. डाळ तांदूळ शिजवताना म्हणजे आपण कुकरला जेव्हा डाळ शिजवून घेतो त्यावेळेस जर आपण हिरवी मिरची आणि लसूण टाकला तर त्या ज्या डाळीची चव आहे ती खूप छान लागते, म्हणजे खूप छान लागते. जसं आपण रेग्युलर लसणाची फोडणी देतो त्यापेक्षा कित्येक पटीने आपल्याला या पद्धतीने बनवलेल्या डाळीची चव लागेल. तर या इथं मी थोडंसं डाळीमध्ये देखील मीठ टाकलं आहे आणि तांदळामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता मी कुकरला हा डाळ तांदूळ म्हणजे डाळ तांदळाचा कुकर लावून घेते. सुरुवातीला मी कुकर लावून घेतला, त्यानंतर मग भाजी आणि रात्रीच्या जेवणामध्ये आमच्या भाकरी असतात, ज्वारीची भाकरी. तर असं आमचं रात्रीचं जेवण असतं, जास्त तामझाम काहीच नसतो. आणि इथं कुकरमध्ये मी एक लिंबाची फोड टाकलेली आहे, जेणेकरून हा जो ॲल्युमिनियमचा कुकर आहे तर तो काळा होत नाही. आणि जर आपण लिंबाची फोड वगैरे काहीच नाही टाकलं तर तो लगेचच म्हणजे एक वेळेस कुकर लावला तरी लगेचच तो काळा होऊन जातो. आणि मी डायरेक्ट खिचडी वगैरे बनवण्यासाठी हा ॲल्युमिनियमचा कुकर वापरत नाही, फक्त वरण भात बनवण्यासाठीच कुकरचा वापर करते. तर हा जो पुढचा व्हिडिओ आहे तो म्हणजे दुसऱ्या दिवसाचा आहे. सकाळचा स्वयंपाक झालेला, आजचा स्वयंपाक आमचा म्हणजे पिल्लू आणि मी आम्ही दोघेच जण आहोत खाण्यासाठी. तर या इथं मस्त असा सोयाबीन टाकून छान असा पुलाव बनवलेला आहे. थोडासा जास्त झाला आहे कारण भाज्या देखील बऱ्यापैकी टाकल्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी सोयाबीन टाकली, कारण पिल्लूला खूप जास्त सोयाबीन आवडते. सोयाबीनची भाजी देखील आवडते, परंतु मग आज मी सोयाबीन पुलाव या इथं बनवलेला आहे. त्यानंतर रात्री मी मटकी भिजत टाकली होती, तर तिला मोड आणण्यासाठी ठेवलेले आहेत, कारण सध्या म्हणजे भाजीपाल्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. जर आपण प्रत्येक आठवड्याला जरी भाजीपाला आणला तरी तो आपल्याला पुरत नाही आणि आणला तरी म्हणजे व्यवस्थित तो नसतो देखील. तर त्याच्यामुळं मग मी मटकी भिजत टाकली. आणि मटकीला मोड आणण्याची सोपी ट्रिक म्हणजे पुरणाच्या चाळणीमध्ये आपण एखादा कॉटनचा कपडा टाकून त्याच्यामध्ये मटकीवरती ठेवायची आणि खाली एखादा आपण काहीतरी पातेलं किंवा एखादा बाऊल वगैरे ठेवायचा, त्याच्यामुळं खूप छान अशा पद्धतीने त्याला मोड येतात. सध्या उन्हाळा आहे त्याच्यामुळं म्हणजे मोड वगैरे आणण्याची काहीच अडचण नाही. तुम्ही पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये तसं करून पहा, नक्की खूप छान पद्धतीने त्याला मोड येतात. तर त्यानंतर मी आता मशीन कपड्यांची मशीन लावून घ्यायला आले. तर मी सकाळी उठल्याबरोबर बेडशीट वगैरे आज मी ना शॅम्पू टाकून थोडंसं कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये भिजत टाकलेले होते, कारण व्हाईट कलरचं जे बेडशीट आहे ते मला थोडंसं आता डल वाटायला लागलं आहे, म्हणून म्हटलं थोडासा शॅम्पू आणि डिटर्जंट पावडर टाकून मी ते भिजत ठेवलेलं होतं. आणि आता बाकी कपड्यांना ब्रश वगैरे मारून घेतला आणि ते देखील आता सर्व कपडे मी मशीनला लावून दिलेले आहेत. आणि ही आमची गॅसची टाकी तीन ते चार दिवस झालं गॅस संपलेला म्हणजे गिझरचा, तर आणखीन काही आलेलीच नाही. आम्ही खूप जास्त वाट पाहतोय, म्हणजे मी गॅलरीतून हॉलमध्ये काढून ठेवली कालपासून, मला असं वाटलं कालच येईल, परंतु काही आणखीन देखील आलेलीच नाही. त्यानंतर आता मी बाथरूममध्ये एक टब आणि एक बकेट म्हणजे मला सवय लावून घेतलेली आहे ती भरून ठेवायची, कारण सध्या लाईट देखील ये जा करते आणि पाणी आपल्याकडं असायलाच हवं. लहान लेकरं आहेत म्हटल्यानंतर पाणी म्हणजे खूप जास्त गरजेचं आहे. आणि फ्लॅट सिस्टीममध्ये कसं थोडा वेळ जरी लाईट गेली तर कधी कधी पाणी वगैरे जाऊ शकतं. तर या इथं मी तांदळाचा डबा वगैरे स्वच्छ करून ठेवला आहे आणि तांदूळ देखील काढून घेतलेला आहे. आणि आता मला दुपारच्या वेळेस मस्त अशी मलाईदार लस्सी बनवायची आहे. तर इथं मी काल थोडंसं दही कमीच लावलेलं, तर एका कुल्लडमध्ये लावून दिलेलं आणि त्याच्यामध्येच आता मी लस्सी बनवायला घेतलेली आहे. ही जी लस्सीची रेसिपी आहे ती म्हणजे दाखवण्यासारखं विशेष असं काहीच नाही, परंतु या पद्धतीने जर बनवली तर खूप म्हणजे खूप छान लागते. आणि हाताने बनवल्याची जी काही चव असते म्हणजे मिक्सरला बनवण्यापेक्षा किंवा त्याला फिरवण्यापेक्षा, तर या पद्धतीने हे व्हिस्कर जे आहे त्यांनी असं फेटून फेटून घेतलेलं जे दही आहे ना ते इतकं छान लागतं म्हणजे पिण्यासाठी, म्हणजे खूप मस्त अशी त्याची लस्सी बनते. तर या इथं मी चवीपुरतं म्हणजे आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये गोड हवा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा थोडाफार बर्फ देखील टाकू शकता, परंतु मी फक्त प्लेन अशी लस्सी जी असते ना ती लस्सी बनवून घेतलेली आहे. आणि साखर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून ते पुन्हा असं व्हिस्करच्या मदतीने छान असं म्हणजे फेटून घ्यायचं आहे. तर या इथं मस्त अशी आपली लस्सी तयार झालेली आहे. आणि सध्या मी ना दुधावरची जी साई जी असते ना ती अजिबात काढत नाही, त्याच्यामुळं खूप मलाईदार अशी लस्सी आपली तयार झालेली आहे.
जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.